श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस मे, वार रविवार आणि आज आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात, जेणेकरून आपण या दिवशी जे उपाय करतो त्या उपायांचा निश्चितच फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जाते. यामुळे या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी अनेक उपाय केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे शब्द बोलताच तुम्ही सकाळी उठून चमत्कार बघू शकतात. बाप्पांच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. साक्षात गणपती बाप्पा तुम्हाला प्रसन्न होतील. जीवनातील सर्व अडचणी, संकट हे दूर होतील. असा हा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर आपल्याला हे दोन शब्द संध्याकाळी झोपण्यापूर्वी बोलायचे आहेत. आज चतुर्थी आहे. अनेक जण चतुर्थीचं व्रत करत असतात. जो व्यक्ती चतुर्थीचं व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील संकट आणि अडचणी ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर दूर होतात आणि म्हणून त्या दिवशी व्रत केलं जातं, उपासना, सेवा आणि उपाय केले जातात. परंतु आता बघा, प्रत्येकालाच व्रत करणं शक्य होत नाही. काही अडचणी असतात, काही उपाय आणि सेवा करायला सुद्धा वेळ नसतो. अशा वेळी जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हे दोन शब्द बोलले तर नक्कीच बाप्पांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर इच्छापूर्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. तर रात्री तुम्ही जेव्हा तुमचं सगळं आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहे त्याचवेळी तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. हा प्रभावी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर बघा, मंत्र असा आहे: ओम ग्लौम गौरी पुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश, गौम गणपती वृद्धिपती मेरे दूर करो क्लेश. तर हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. हा इच्छापूर्ती मंत्र आहे. कितीही तुमची कठीण इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही या मंत्राचं पठण केलं तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तर तुम्ही मंत्र तिथून बघून सुद्धा म्हणू शकतात.
विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी मानला जातो. या मंत्राचं पठण तुम्हाला एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.